मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी परवा आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्याच्या हेडिंगवर लिहिलं होतं की पोर्टफोलिओ स्वच्छ करा. सध्या मार्केट हे मायनस चालू आहे. बऱ्याच चांगल्या कंपन्याही आपल्याला खाली मिळत आहेत, सपोर्टवर मिळाल्यात, काही सपोर्ट तोडून खाली आल्यात. तर त्या कंपन्यामध्ये तुम्ही अजून ॲड केलं पाहिजे. जर तुमच्याजवळ पैसे नसतील तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अशाही कंपन्या तुम्ही ॲड केलेल्या असतील ज्या तुम्हाला माहीत नव्हत्या आणि ज्या की भंगार आहेत, ज्याचे प्रॉफिट चांगले नाहीत, त्या कंपन्या तुम्ही लॉसवर विकूनसुद्धा ह्या चांगल्या कंपन्यामध्ये पैसे लावू शकता. जे हे करू शकतंय त्याचाच पैसा नंतर ग्रो होईल. उदाहरण पाहायचं असेल तर एक कमेंट आलेली आहे. ह्या कमेंटवर तुम्ही बघा, यांची कमेंट आहे आणि सर आज वेदांता स्टॉक एक्झिट केला, बरोबर केला की चूक? तर वेदांता स्टॉक त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये होता. तर वेदांता स्टॉक कसा आहे मी तुम्हालाही सांगतो वारंवार की मी जरी सगळ्या शेअरचे व्हिडिओ बनवू शकलो शकलो नाही तरी तुम्ही स्क्रीनर डॉट इनवर गुगलवर गेलात, स्क्रीनर डॉट इन टाकलं की तिथं स्क्रीनर डॉट इनवर गेल्यानंतर कोणत्याही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपनीचं नाव त्याच्यात टाकलं की त्या कंपनीची पूर्ण कुंडली येते. ती कंपनी मागच्या दहा बारा वर्षामध्ये कोणत्या सी ए जी आरनं पैसा बनवून देते गुंतवणूकदाराला ते पण येतं आहे. तर ती कंपनी स्वस्त आहे की महाग आहे सगळं त्याच्यात त्याच्यात प्रॉफिट येते, ग्रोथ काय जे असेल ते सगळं आहे, कंपनीची पूर्ण कुंडली आहे. ते तुम्ही बघून निर्णय घेऊ शकता ही कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यालायक आहे की नाही. तर ही वेदांता जी कंपनी आहे तर तिचं बघा, ही वेदांता कंपनी इथं नाव आहे वर चारशे एक्केचाळीसवर ही ट्रेड कर करत आहे. ह्या कंपनीचं जर आपण पाहिलं तर आर ओ सी व आर ओ ई तेवीस आणि दहा, असं वाटतं की आर ओ सी चांगला आहे आणि प्रॉफिट ग्रोथ ही मायनस पासष्ट टक्के असलेली पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग चांगली आहे. एक लाख चौसष्ट हजार करोडची ही कंपनी आहे. कंपनी खूप मोठी आहे. बरं, हिचे प्रॉफिट कसे आहेत बघा, इथं खाली इथं वाढले होते. आता इथं प्रॉफिट एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, जवळपास तीन वर्षापासून कंपनीचे क प्रॉफिट हे मायनसमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळते. पुढं आपण बघू कंपनीचे प्रॉफिटही कसे आहेत. तर इथं बघा, या कंपनीचे प्रॉफिट आहेत. आपण कधीपासून बघतो तेही बघा, वर मार्च दोन हजार तेरापासूनचे प्रॉफिट तुम्हाला पाहायला मिळत आहेत. इथं मार्च सेल्सचं जाऊ द्या, सेल्सचं बघूच नका. तर प्रॉफिट कंपनीला असेल तरच शेअर चालेल, लक्षात ठेवा. मार्च दोन हजार तेरापासूनचे, चौदापासूनचे, तेराचे बरोबर दिसत नाही तिथं, चौदापासूनचे बघू शकतो आपण.
अकरा हजार करोडचे सेल, अकरा हजार चारशे करोडचे सेल्स आहेत, हे प्रॉफिट आहेत. नंतर मायनस झाले, अकरा हजार मायनस झालं, म्हणजे जितके प्रॉफिट झाले होते ते पुन्हा मायनस झालं, मायनस सतरा हजार, पुन्हा अकरा हजार, तेरा हजार, हे जाऊ दे. पण अकरा हजाराचे प्रॉफिट आता किती आहेत? सात हजार. म्हणजे मागच्या चौदापासून आता चोवीसपर्यंत ह्या दहा वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट वाढवलेत का कमी केलेत? अशा बऱ्याच कंपन्या आहेत की ज्याचे प्रॉफिट दर दुसऱ्या तिसऱ्या वर्षी डबल झालेले आहेत. हे अकरा हजारचे प्रॉफिट आता सात हजार असतील, मागं चौदा हजार होते, इथं बघू शकता चौदा हजार, तेवीस हजार, पंधरा हजार, मायनस चार हजार. ही कंपनी असे जर प्रॉफिट देत असेल तर शेअर चालेल का? बघा खाली दिसतंय शेअर चालेल का, तर हे तुम्हाला तुम्ही स्क्रीनरवर जाऊन बघू शकता. जिचे प्रॉफिट ग्रोथ अशी आहे, दहा वर्षाची पाच टक्के, पाच वर्षाची बारा टक्के मायनस बरं काय, मायनस बारा टक्के, तीन वर्षाची मायनस तेहतीस टक्के आणि चालू वर्षामध्ये मायनस सहासष्ट टक्के. जी कंपनीच तोट्यात आहे ती आपल्याला काय फायदा करून देणार आहे? भलेही लोक एखादे ऑपरेटर तिला पळवत असतील म्हणून तिच्या मागं लागू नका. जी कंपनी प्रॉफिटमध्ये आहे त्याच कंपनीत पैसा लावा तरच पैसा बनवू शकतो. म्हणजे यांनी घेतलेला हा निर्णय एकदम चांगला आहे. हाच पैसा त्यांचे दोन चार पाच हजार जे असतील ते ते दुसऱ्या कंपनीत, बजाज फायनान्स असेल, त्याच्यानंतर क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आहे, त्याच्यानंतर होम फर्स्ट फायनान्स आहे, ह्या कंपन्या खूप चांगल्या आणि खाली मिळत आहेत. तर अशा कंपन्यामध्ये जर पैसा लावला तर चांगला पैसा आपला बनू शकतो. कोणताही कॉल नाही, पण तुम्ही हे सगळं त्याच्यावर जाऊन बघू शकता स्क्रीनर डॉट इनवर, तुम्हालाही कळेल की कोणत्या कंपनीमध्ये पैसा लावला पाहिजे. चला तर आजच्या मार्केटकडं आपण वळूया. आजचं मार्केट बघू शकता मायनस आहे सलग पाचवा दिवस, सहाशे सतरा अंकानं सेन्सेक्स, दोनशे सोळा अंकानं निफ्टी फिफ्टी, आठशे एका एक्क्याऐंशी अंकानं प्लस झालेला आहे निफ्टी बँक, तर मायनस झालेला आहे निफ्टी मिड कॅप हंड्रेड सहाशे अठ्ठ्याण्णव अंकानं. आज पोर्टफोलिओ सगळ्याचेच मायनस होते, तुमचाही मायनस असेल, घाबरू नका. शेअर मार्केट आज ना उद्या वरच जाणार आहे. पोर्टफोलिओ जरी मायनस झाला असला तरीही चांगले शेअर फक्त पोर्टफोलिओमध्ये ठेवा. सर्वांगीण घसरणी दरम्यान म्हणजे चौतर्फा ही घसरण झालेली आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी तीस मे रोजी सलग पाचव्या दिवशी घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स सहाशे सतरा अंकांनी घसरला, निफ्टी बावीस हजार पाचशेच्या खाली घसरला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांनी आज तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. मित्रांनो, बुल आणि बिअर यांची लढाई चालूच राहणार आहे, पण शेवटी बिअरच जिंकणार, बुलच जिंकणार आहे आणि मार्केट हे वर जाणार आहे. कोणताही इंडेक्स तुम्ही काढून बघा, खालून किती जरा पडला पडत असला तर तो हळूहळू पुन्हा वरच गेलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर पैसा बनणार आहे, फक्त चांगल्या कंपनीमध्ये टिकून राहा, म्हणजे आपला पैसा निश्चित बनवू शकतो. चला आज जी कंपनी बघणार आहोत त्या कंपनीबद्दल बघू. हरिओम पाईप, थोडंसं फास्ट घेतो आता कारण व्हिडिओ खूप मोठा व्हायला. पाचशे त्रेचाळीस अंकाची पाचशे त्रेचाळीस अंकावर ही कंपनी ट्रेड करत आहे. स्टीलच्या पाईपमध्ये ही कंपनी आपलं काम करते.
हिचं बघा मार्केट कॅप पंधराशे करोड आहे, छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी सत्तावीस पॉईंट सहा, आर ओ सी चौदा पॉईंट सहा, आर ओ ई तेरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहा आहे, प्रॉफिट ग्रोथ बावीस पॉईंट नऊची आहे, प्रमोटर होल्डिंग अठ्ठावन्न पॉईंट तीनची आहे. हे सगळं चांगलं आहे. ई पी एस I बऱ्यापैकी वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. मिडियम पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपण इथं गुंतवणूक करू शकतो. सेल्स प्रॉफिट बघू शका बघू शकता मार्च दोन हजार सतरापासूनचे सेल्स आहेत, सत्याऐंशी करोडचे सेल्स एक हजार एकशे त्रेपन्न करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट दोन करोडचं आहे, ते सत्तावन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. आता वेदांताचं जे प्रॉफिट होतं ते बघा कसं होतं आणि हे कसं आहे, तर त्यापेक्षा ह्या कंपन्या कितीतरी चांगल्या आहेत. दोन करोडचं प्रॉफिट जर सत्तावन्न करोड होत असेल तर अठ्ठावीस पट प्रॉफिट हे वाढलेलं आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे. आपल्याला इथं सी ए जी आर I निश्चितच चांगले भेटणार आहे. फक्त दम धरा, चांगल्या कंपनीत पैसा लावा, आपला पैसा बनणारच आहे. रिझर्व चारशे पस्तीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर तीनशे बहात्तर करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर रिझर्वपेक्षा जास्त नाही. डिस्काउंट जर पाहिलं तर डिस्काउंट आपल्याला चोवीस टक्क्याचं मिळतं आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंट ही कंपनी आपल्याला वरून देत आहे. चार्ट बघितला तर पाचशे बेचाळीस साडेपाचशेचा सपोर्ट कंपनीचा आहे, तो ब्रेक झाल्यानंतर पाचशेचा सपोर्ट आहे, तो ब्रेक झाल्यानंतर साडेचारशेचा सपोर्ट आहे. तिन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर ॲस्ट्रल ॲस्ट्रल कंपनीबद्दल सांगायची गरज नाही. ही कंपनी पी व्ही सी पाईपमध्ये काम करते आणि पाण्याच्या टाक्या असतील, ड्रेनेजचे पाईप असतील, हे सगळे ही कंपनी बनवते. आणि आदेशिव अडेसिव्ह क्षेत्रामध्ये सुद्धा ही कंपनी, पेंट क्षेत्रामध्ये सुद्धा ही कंपनी उतरलेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप छप्पन हजार करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. स्टॉकचा पी एकशे चार आहे, आर ओ सी तेवीस पॉईंट सात, आर ओ ई अठरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू एक आहे, वीस पॉईंट सातचं प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग जर पाहिलं तर चोपन्नची आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा इथं वाढले होते, इथं डाऊन झाले, पण पुन्हा ई पी एस हे कंपनीचे वाढत आहेत. मिडियम पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी भविष्यात चांगला पैसा बनवून देऊ शकते, त्यामुळे ह्या कंपनीला सोडू नका. ही कंपनी पोर्टफोलिओमध्ये जरूर ठेवा. ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट बघा एकसष्ट करोडचं प्रॉफिट आहे, ते पाचशे सेहेचाळीस करोडपर्यंत आलं आहे. सेल्स जर पाहिले तर आठशे दोन करोडचे सेल्स पाच हजार सहाशे एक्केचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे आणि आपल्याला सी ए जी आरही चांगले इथं पाहायला मिळणार आहेत. तीन वर्षापासून कंपनी चालत नाही, म्हणून तीन वर्षापासून जे stock price C A G R आहे म चौदा टक्के आणि एका वर्षाचा पंधरा टक्के. जेव्हा इथं आता कंपनी चालेल तर वरचे सुद्धा सी ए जी आर आपल्याला बदललेले पाहायला मिळतील. विना टेन्शन कंपनी पंचवीस तीसचा सी ए जी आर आपल्याला बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर तीन हजार एकशे एकसष्ट करोडचं रिझर्व आहे, कर्ज एकशे एकोणीस करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळते, म्हणजे कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघा, ब्रेकआउट दिला होता इथं, पण ब्रेकआउट देऊन कंपनी खालीली आहे, खाली आलेली आहे आणि खालचा जो सपोर्ट आहे आता तो दोन हजार पन्नासचा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. त्याच्यानंतर इथं घेतला पण होता त्या दिवशी आणि आता वर ट्रेड करायला लागली एकवीसशे एकवर. दोन हजाराचा दोन हजार पन्नासचा सपोर्ट आहे तो आणि त्याच्यानंतर जर खाली आली तर दोन हजाराचा सपोर्ट आहे. दोन हजाराला जर कंपनी आली तर ह्या कंपनीमध्ये डोळे झाकून पैसा लावू शकता, चांगला पैसा बनवू शक बनवू देऊ शकते ही कंपनी. आणि त्याच्या खाली जर आली एकोणीसशेला आणि सतराशे पन्नास किंवा अठराशेपर्यंत कंपनी जर येत असेल तर चांगली संधी आपल्याला होऊ शकते. मार्केट कधी काय होईल सांगता येत नाही, पण सगळे हे सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवले पाहिजे. एकदाच पैसा लावू नका, पैशाचे तीन चार विभाग करा, म्हणजे प्रत्येक सपोर्टवर थोडी थोडी तुम्हाला खरेदी करता येईल. पुढची कंपनी बिर्ला सॉफ्ट, बघू शकता सहाशे अकरावर ही ट्रेड करत आहे. I T company आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर सोळा हजार आठशे अठ्ठावन्न करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी सत्तावीस आहे, आर ओ सी तीस, आर ओ ई बावीस, फेस व्हॅल्यू दोन आणि प्रॉफिट ग्रोथ ब्याण्णवची चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग चाळीस पॉईंट नऊ असलेली आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा, इथं चांगले वाढले होते, इथं ई पी एस डाऊन झाले आणि पुन्हा आता ई पी एस वाढत आहेत. मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. ही कंपनी जर पाहिलं तर ही कंपनीसुद्धा जवळपास कर्जमुक्त असलेली आपण पाहू शकतो. हिचे सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत. दोन हजार दोनशे एकोणचाळीस करोडचे सेल्स पाच हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर करोडपर्यंत आलेत. दोनशे आठ करोडचं प्रॉफिट हे सहाशे चोवीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. तरीही I T क्षेत्रामध्ये मागच्या दोन तीन वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहेत, त्यामुळं ह्या कंपन्या तेवढे प्रॉफिट जनरेट करू शकल्या नाहीत. तरीही कंपनीनं चांगलं प्रॉफिट इथं जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि stock price C A G R आहे बघा, दहा वर्षाचा वीस, पाच वर्षाचा पंचेचाळीस, तीन वर्षाचा चोवीस आणि चालू वर्षामध्ये अठ्ठ्याहत्तरचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व जर बघितलं तर दोन हजार नऊशे एकोणनव्वद करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त त्र्याण्णव करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर अठ्ठावीस टक्क्याचं डिस्काउंट कंपनीचं आहे, म्हणजे चांगली डिस्काउंट आपल्याला मिळत आहे. ह्या यू पॅटर्नचा ब्रेकआउट देऊन कंपनीवर गेली आणि तिथंच सपोर्ट घेत आहे, म्हणजे चांगला पॅटर्न ही कंपनी बनवत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सहाशे दहावर कंपनी ट्रेड करत आहे. सध्याही या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. इथं नाव बघू शकता, तेराशे वीसवर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप एकवीस हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी चौदा पॉईंट सहा आहे, म्हणजे पी चांगला आहे, कमी आहे. आर ओ सी चौदा पॉईंट सात आहे, आर ओ ई चोवीस पॉईंट आठ आहे, फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्र प्रॉफिट ग्रोथ पंच्याहत्तरची आहे, म्हणजे चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग सहासष्ट पॉईंट सहा, म्हणजे ही पण चांगली आहे. ई पी एस बघा, कंपनीचे ई पी एस मस्त वाढलेले पाहायला मिळत आहेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीमध्ये सध्या कितीही पैसा लावला तर येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये कंपनी पैसा दहा बारा पट बनवू शकते. अशा कितीतरी कंपन्यांना पैसा बनवलेला आहे, त्यावरून सांगतो.
कोणतंही म्हणजे अशी दगडावरची रेघ नाही की ही कंपनीच पैसा बनवेल, पण चार्ट असा दाखवत आहे की कंपनी पैसा बनवू शकते. रेव्हेन्यू बघा, अठ्ठ्याऐंशी करोडचे रेव्हेन्यू आहेत, ते पाच हजार एकशे सदुसष्ट करोडपर्यंत आलेत. आठ करोडचं प्रॉफिट चौदाशे सेहेचाळीस करोडपर्यंत आलेत. म्हणजे ह्या कंपनीचे प्रॉफिट, वेदांताचे प्रॉफिट बघा आपण बघितले होते, आणि ह्या कंपनीचे प्रॉफिट बघा कसे वाढतात. प्रॉफिट जर वाढत असतील तर कंपनी पैसा बनवून देणारच, हे लक्षात ठेवा. जी कंपनी प्रॉफिट बनवते त्याच कंपनीत पैसा लावा. दुसऱ्या कंपन्या जर असतील तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तर भंगार कंपन्या काढून टाका. सध्या चांगल्या कंपन्या खाली आहेत, डिस्काउंटवर आहेत. हिचे बघा प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट चांगली आहे, profit sales growth double digit आहे, प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आहे, पण तीन वर्षाची प्रॉफिट ग्रोथ एकशे सतरा टक्के म्हणजे ट्रिपल डिजिट आहे. स्टॉक चाललेला नाही तर दिसत आहे, चालू वर्षामध्ये सातच टक्के चाललेला आहे आणि प्रॉफिट ग्रोथ पंच्याहत्तर टक्के आहे. म्हणजे जेव्हा स्टॉक चालेल तेव्हा वरचेसुद्धा सी ए जी आर आपल्याला बदललेले पाहायला मिळू शकतात. रिझर्व्ह जर बघितलं सहा हजार चारशे अकरा करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज एकवीस हजार करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. कर्ज कंपनीवर जास्त आहे, बँकिंगमध्ये कर्ज हे जास्त असतंय. पंचवीस करोड पंचवीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला वरून मिळतंय, म्हणजे आपल्याला चांगलं डिस्काउंट ही कंपनी वरून देत असलेली पाहायला मिळते. स्टॉक एकदम सपोर्टवर येत आहे, इथं बघू शकता बाराशे शहात्तर बाराशे पंच्याहत्तरचा हा सपोर्ट आहे. कंपनी सध्या तेराशे सतरावर ट्रेड करत आहे. कंपनी इथं एकदा सपोर्टवर आली होती, इथं तिनं सपोर्ट घेतलेला आहे, तर इथं कंपनी बाराशे शहात्तरवर आली. बाराशे शहात्तर पंच्याहत्तरवरची यायला पाहिजे असं नाही, तर तुम्ही जो जी ऑर्डर टाकणार आहात तीच बाराशे पंच्याहत्तरच्या पुढची टाकायची, म्हणजे ऐंशीची टाकायची, ब्याऐंशीची टाकायची, तर आपल्याला सहज शेअर मिळू शकतो. त्याच्यानंतरचं जर सपोर्ट जर पाहिला तर तो आपल्याला अकराशे अकराशे सत्तरचा पाहायला मिळतोय. हा अकराशे सत्तरचा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. मित्रांनो, मार्केटच्या अशा पडझडीमध्ये आपल्या पोर्टफोलिओमध्ये भंगार कंपन्या असतील तर काढून टाका, ही संधी आहे. कारण चांगल्यासुद्धा कंपन्या ह्या पडझडीमध्ये खाली पडत आहेत, तर त्या कंपन्या तुम्ही घेऊ शकता. बजाज फायनान्ससारखी सुद्धा कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे, तर अशा कंपन्या तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. आपण रोजच चर्चा करत असतो कोणत्या कंपन्या खाली आहेत, कोणत्या कंपन्या चांगल्या आहेत, तर त्या कंपन्यापैकी कोणतीही कंपनी तुम्ही पैसे लावा, तुमचा पैसा शंभर टक्के बनू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून लाव बनवलेला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.